तर तिने सांजला लक्ष्मी अशी जाऊन देऊन त्यामुळं वटी भरावं लागते. तर दादा ताई गडबड करायला लागली त्यामुळे त्या कशाला, तर नको म्हणलं तसं. मी काय माझी आता घरात साड्या आहेत त्या, पण ती मला पटत नाही तसली हलक्या, त्यामुळे परत त्या येण्याला म्हणलं चांगली घ्यावी, आता आपलं पिसाना वटी भरावं. तर बहिणीनं तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा कमेंट मध्ये. माझ्या परिस्थितीनं मी शक्तीनुसार माझ्या करतीया, जसं मला जमल तसं मी करतीया, मला जे चांगलं वाटेल ते मी करते. तर नमस्कार माझ्या बहिणीशींला भावाशींला. तर बघा आपल्याला भेटायसाठी, आपली गाठ भेट घेण्यासाठी सवळ काढून कामातनं वेळ काढून शिना ताई दादा भेटाय आली आपल्याला. अजून घर माहित नव्हतं काय नव्हतं, हुडकात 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 आली ती, विचारत विचारत त्यांना काय अडचण आली नाही. पण आपल्या गावातनं घरापर्यंत यायचं म्हणलं तर कच्चा रोड आहे, त्यामुळे जरा आपदा होती या. शेरशिटीत राहिलेली माणसं त्यांना डांबरीची सवय, आपल्याकडली म्हणजे जरा रस्ता खराब आहे त्यात ही पावसाचा दिवस, त्यामुळे तर सगळी डबरी डुबरी जायची. त्यातनं पण आपल्याला वेळ काढून त्यांच्या कामात आपल्यापर्यंत आली. खरं आनंदाची गोष्ट आहे बहिणीनं. असंच प्रेम असंच सगळ्यांचा सपोर्ट राहून द्या तुमच्या कविता ताईवर. बघा कसं आहे माहिती आहे का, त्यांनी काल फोन केलता येणार आहे म्हणून शिना, आणि आज सकाळी पण फोन केलता, त्यावेळेस ह्यांनी होतं बाहेर. ह्यांनी मला तिथनंच फोन करून सांगितलं की अगं अमुक अमक्या गावावरनं भेटाया जे जे ती तुझं रानातलं काय काम आहे ते करून घे. तर म्या ह्यांनी असतो सगळी रानातलं काय जे असेल ते सगळं काय उरकून घेतलं बघा. आणि अचानक आली दादा ताई घरी, मला पण भारी वाटलं, चहा पाणी झालं, आता म्हणलं बसलो होतो. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे बहिणीनो, ह्यांचं पण आज नवीन चॅनल ह्यांनी खोलला या. ह्यांच्या चॅनलचं नाव आहे स्वाती स्वाती सॉरी बरं का, स्वाती घोडके अनुलेकर आहे त्यांच्या चॅनलचं नाव.
स्वाती स्वाती घोडके आलोलीकर.
तर त्यांच्या चॅनलला जाऊन एक वेळ भेट द्या, बघा कसं वाटतंय कसं नाही. त्यांचं पण घरचंच व्हिडिओ आहे, मस्त आहे, चांगला आहे. आणि दुसरा सांगण्याचा मुद्दा म्हणजे दादा आपलं डॉक्टर आहे, हा आयुर्वेदिक डॉक्टर आहे, त्यांच्याच तोंडनं ऐका आता ती काय सांगतात, कुठल्या कुठल्या आजारावर कुठलं औषध देतात कुठलं नाही, दादा सांगतील तुम्हाला.
नमस्कार नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश घोडके, अनवली, तालुका पंढरपूर या ठिकाणचा रहिवासी आहे. मी तसा पेशाने माझा शिक्षकी व्यवसाय आहे, परंतु मी गेली 7 ते 8 वर्ष झालं आयुर्वेदामध्ये मला थोडंसं आयुर्वेदाची आवड असल्यामुळं मी निसर्गोपचारचा कोर्सही केलेला आहे. त्यानंतर मी सध्या समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जाऊन आता जर तुम्ही बघितलं तर आता गेल्या कोरोनाच्या काळाच्या नंतरची परिस्थिती अशी झाली आहे, प्रत्येक घरामध्ये पॅरालिसिस आणि हार्ट अटॅकचा पेशंट दिसायला लागला आहे किंवा दिसतोय. कारण पॅरालिसिस आणि हार्ट अटॅक एवढा भयंकर आजार हा प्रत्येकापर्यंत पोचायला लागला आहे. त्यासाठी मी स्वतः आयुर्वेदामध्ये थोडंसं अभ्यास करून, थोडा स्टडी करून त्यावरती खास करून पॅरालिसिस आणि हार्ट अटॅकवरती मी स्वतः एक आयुर्वेदिक औषध बनवतो आहे. ते औषध जेणेकरून त्या औषधाचा कोर्स जर तुम्ही केला, 1 महिन्याचा असेल, 2 महिन्याचा असेल किंवा 3 महिन्याचा असेल, हार्ट अटॅकाचा 1 महिन्याचा कोर्स आहे, तर तो जर कोर्स केला तर तुम्हाला त्या हार्ट अटॅकपासून बचाव होतो की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये हार्ट अटॅक येणार नाही.
त्यानंतर तुमचा जर एखाद्या व्यक्तीला रक्त पातळ होण्याची गोळी चालू असेल, एखाद्या व्यक्तीला बीपी चालू असेल, एखाद्या व्यक्तीची एन्जिओप्लास्टी झाली असेल किंवा एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक येण्याची भीती वाटत असेल, अशा पेशंटला देखील आपण ते औषध देतोय, घरी घरपोच देतोय की जेणेकरून भविष्यामध्ये त्या व्यक्तीला हार्ट अटॅक येणार नाही. कारण का जर भविष्यामध्ये समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण एवढं वाढलं आहे की घराघणी, मग त्यासाठी वयाचं कुठलंही बंधन राहिलं नाही. 25 असेल, 30 असेल, 40 असेल, 45 अशा वयामध्ये देखील हार्ट अटॅक येऊ लागलेत. तर त्या हार्ट अटॅक येऊ नये म्हणून आपण एक स्वतः तयार केलेले एक आयुर्वेदिक औषध बनवले. त्या औषधाच्या माध्यमातून आपण प्रत्येकापर्यंत ते औषध पोहोचवतोय आणि त्या औषधाचा जर तुम्ही एक महिन्याचा कोर्स केला तर त्या औषधाचा शरीरावरती एवढा चांगला परिणाम होतोय की जेणेकरून तुम्हाला हार्ट अटॅकपासून बचाव होतोय. म्हणजेच काय होतंय तर तुमचे ते औषध घेतल्यानंतर तुमच्या रक्तातील चरबीचं प्रमाण, रक्तवाहिन्यातील चरबीचा साचलेला थर, त्यानंतर तुमचं कोलेस्ट्रॉल, त्यानंतर तुमचं वाढलेली चरबी, पोटातील चरबी, तुमचं वजन, या सर्व गोष्टी निघून जातात आणि तुम्हाला तुमच्या रक्तवाहिन्या साफ होतात. म्हणजे तुमचं बॉडीचं पूर्ण सर्व्हिसिंग होतं, बॉडी फिल्टर होते, रक्तवाहिन्या साफ होतात आणि जेणेकरून भविष्यामध्ये हृदयाला होणारा रक्तपुरवठा किंवा मेंदूला होणारा रक्तपुरवठा हा व्यवस्थित सुरळीत झाला तर तुम्हाला हार्ट अटॅक आणि पॅरालिसिस या दोन्ही आजारापासून बचाव होतोय. सध्याच्या परिस्थितीमध्ये समाजामध्ये प्रत्येक घराघरी हार्ट अटॅक आणि पॅरालिसिसचे पेशंट आपल्याला दिसू लागलेत. त्या पेशंटला वाचवण्यासाठी किंवा त्या पेशंटला जीवदान देण्यासाठी किंवा त्या पेशंटचा बचाव करण्यासाठी त्या आजारापासून मी सातत्याने गेले 8 वर्ष झालं चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. माझ्या औषधाचा रिझल्ट एवढा चांगला आहे, 100% रिझल्ट आहे आणि विशेष म्हणजे त्याचा खर्चही आपल्याला न परवडण्यासारखा असा नाही, ते एकदम तुटपुंजा खर्च आहे. त्यामुळे जेणेकरून आपल्या सभोवताली, आपल्या घरामध्ये, आपल्या आसपास जर कोण असा पेशंट असेल ज्याला अटॅक येण्याची भीती वाटते, ज्याला अटॅक येऊन गेला आहे, ज्याला एन्जिओप्लास्टी सांगितली आहे, ज्याची एन्जिओग्राफी झाली आणि त्याच्यामध्ये ब्लॉकेज सांगितलेत किंवा ज्याला पॅरालिसिस आला आहे असा एखादा पेशंट असेल, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष झालेला पेशंट असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण त्यांना जर हार्ट अटॅक असेल तर त्यांना 1 महिन्याचा कोर्स आहे आणि जर पॅरालिसिस झाला असेल 3 महिन्याचा कोर्स आहे. आपण त्या पेशंटला त्यातून बाहेर काढण्यासाठी 100% प्रयत्न करूया. आणि याचा खर्च तुमच्या डोक्यात असेल खर्च भरपूर, अजिबात खर्च नाही, जास्त खर्च नाही आणि कमीत कमी खर्चामध्ये त्या पेशंटला आपण त्यातून बाहेर काढूया आणि त्याला जीवदान देऊया आणि चांगला सशक्त सुदृढ समाज घडवूया. यासाठी आपण आपल्याला विनंती करतोय की या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की असा जर कोण पेशंट असेल तर मला निश्चित कळवा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सुरेश घोडके, पंढरपूर. माझा कॉन्टॅक्ट मोबाईल नंबर आहे 9860475002, 9860475002. ह्या फोन नंबरवरती, मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अशा पेशंटला वाचवण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करूया.
तर बहिणींनो, कसं वाटलं तुम्हाला?
नमस्कार.
आपल्याला म्हणजे ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जितक्यापर्यंत लांब जाता येईल तितक्यापर्यंत शेअर करा ही व्हिडिओ. हा, तिथे मला एवढं काही मी नाही.
ते पॅरालिसिस हार्ट अटॅक.
Paralysis attack.
हा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पोच करा, एवढंच मला म्हणायचं आहे बहिणीनो. कारण की हा शरीराला कोणताही म्हणजे त्रास होत
आणि एक वेळ तुम्ही त्यांचं औषध घेऊन बघा, 100% रिझल्ट आहे.
साईड इफेक्ट नाही.
नाही किंवा काय त्याच्यापासून बाबा ही खाल्ल्यानंतर दुसरा काय त्रास आजार उद्भवल असं पण काय नाही. आयुर्वेदिक असल्यामुळं भीतीही कुठली नाही.
नाही.
आणि तसं जर काय तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही त्यांना कॉल करू शकताय, बोलू शकताय. तुमचं काय जरी अडचणी असलेल्या तुम्हाला विचारायचं असेल त्यांना काहीतरी, त्यांच्या संग तुम्ही बोलू शकताय, काय अडचण नाही.
शारीरिक काही त्रास असला तर.
आहे का नाही मग?
काय नाही, बिनधास्त तुम्ही कॉल करा, तुमची काय अडचण असेल ते सगळं त्यांना विचारा, ते पूर्ण तुम्हाला माहिती देतील.
हा
आणि औषधाचा खर्च असा सांगता येत नाही, खर्च किरकोळ आहे, जास्त नाही, एकदम कमी खर्च आहे. आणि आयुर्वेदिक असल्यामुळे कुठलंही त्यानं त्रास काय होत नाही. तर चहा पाणी वगैरे झाला याचा पाहुणचार.
सगळा पाहुणचार व्यवस्थित चांगला झालेला आहे.
गप्पा पण झाल्या, बोललो पण जरा,
निवांत बहिणीसारखं मी येऊन एका बहिणीच्या घरात जसं बोलते वावरते असं मला इथं आल्यानंतर वाटलं. ही लोकं आले ती माझी नवीन भेट झाली असं काही नाही. घरातल्यासारखं पूर्ण वातावरण फ्रीमध्ये मला इथं आल्यानंतर भेटलं, माझ्या माहेरी असल्यासारखं.
मनाला बरं वाटलं त्यांच्या.
हो, खूप छान वाटलं, आनंदी.
आपण असतानाच तसं बिनधास्त राहायचं, नो टेन्शन राहायचं. जरा पुढचा माणूस टेन्शन मध्ये असला तर ती कसं त्या टेन्शन मधनं निघल ती प्रयत्न करत राहायचं.
बाहेर येईल.
बहिणीनं ह्याच्या आधी पण मी तुम्हाला म्हणलंय पैशानं मोठी असतेली, पण तुमची काय तर पैशानं मोठी नाही पण मनानं लय मोठी आहे.
माणूस नाही.
आणि ह्या ताईंना असं झालं त्या त्यांना कळलं असेल आम्ही मी आणि तुमचं दाजी कसं आहे कसं नाही.
अगदी तसंच आहे. एक नंबर स्वभावाची माणसं आहे ती. आम्ही आज पहिल्यांदाच ह्यांच्या दारी आलो. इथं आल्यानंतर त्यांचा पाहुणचार असू, बोलणं बसणं असू, माणुसकीच्या नात्यानं असू, खरंच सांगते गरीब कुटुंबातली गरीबच माणसं असते ती माणुसकीला खरंच चांगली असते. ती अनुभव आम्ही आज आल्यानंतर यांच्या घरी घेतला आहे. खूप छान आहे. दादाचा बी स्वभाव छान आहे आणि कविता ताईचा तर त्याच्यापेक्षा बी छान आहे स्वभाव.
अजून तर तिने साजला लक्ष्मी अशी जाऊन देऊन त्यामुळं वटी भरावं लागते. तर दादा ताई गडबड करायला लागली त्या मग त्या कशाला, तर नको म्हणलं तसं. मी काय माझी आता घरात साड्या आहेत त्या पण ती मला पटत नाही तसली हलक्या, त्यामुळे परत त्या येण्याला म्हणलं चांगली घ्यावी, आता आपलं पिसाना वटी भरावं. तर बहिणीनं तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा कमेंट मध्ये. माझ्या परिस्थितीनं मी शक्तीनुसार माझ्या करतीया, जसं मला जमल तसं मी करतीया, मला जे चांगलं वाटेल ते मी करतीया. जे काय करते ह्या ताईला काय बरं वाटू किंवा कसं वाटू ती काय मला माहित नाही, त्या खुश होते त्या नाराज होते त्या, पण जी माझी परिस्थिती आहे ती आहे.
माझी तर इच्छा होती की बाबा सवाशी नाही म्हणून त्यांनी दोन बोर कुंकू लावावं, पण त्यांनी माझी वटी भरली आहे, माझ्यासाठी हीच खूप मोठं आहे. मला साडीची अपेक्षा नाही केलं, हीच माझ्यासाठी खूप मोठं आहे त्यांनी केलेलं. भलं पीस घालू द्या, पण त्यात मी समाधानी आहे.
तर अशा विचाराची सुद्धा माणसं आहेत ती हीच पाहिजे आहे बहिणीनं. पैसा कमवण्यापेक्षा माणुसकी माणूस कमवणं लय गरजेचं आहे. आणि तुमची काय देत आहे, पैसा कमवल का नाही माहिती नाही, पण माणसं 100% कमवणार ही मात्र माझी मला माहित आहे.
पण माणसं 100% कमवून
कारण की ज्यांच्या संग स्वामी आहेत, ज्यांच्या संग आहे तुळजाभवानी, त्या व्यक्तीला कुठंच काय कमी पडणार नाही.
कमी पडणार नाही.
आणि ही विश्वास ह्यांनी सुद्धा त्यांच्या स्वतः तोंडाने सांगितलं. त्यामुळे सगळ्यांच्या पाठीशी आपलं स्वामी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच ही तुमची कविता इथपर्यंत आहे आणि त्यांच्यामुळेच ह्या आज माझ्यापर्यंत आले. त्या ही सगळा काय असेल ती माझ्या स्वामींचा आशीर्वाद आहे. का नाही ताई सांगा बरं.
अगदी बरोबर आहे. स्वामींचा आशीर्वाद आहे, आई तुळजाभवानीचा आहे, यल्लमा देवीचा आहे, सगळ्यांच्या कृपेने आता सध्या मी आयडी काढलेली आहे, सगळं पुढं चांगलं होणार आहे. कविता ताईचं पण माझ्या त्याच्याने माझी इच्छा आहे की त्यांनी अजून पुढं पुढं जाऊन जेवढी प्रगती त्यांच्याकडनं होईल तेवढी सगळी प्रगती देवाच्या दारी मी हात जोडते की त्यांची प्रगती व्हावी. आणि त्यांच्याबरोबर ताईंबरोबर मला पण आशीर्वाद द्या, माझी पण होऊ द्या.